मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता शेतकऱ्यांच्या काळजीने ऋषिकेश मात्र बायर्सला फोन लावत असतो, तेव्हा ते म्हणू लागतात की आता माल घेणं शक्य नाही. त्यामुळे ऋषिकेश आता खूपच टेन्शनमध्ये असतो की आता कसं करायचं, कोणीही माल घ्यायला तयार नाही, शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होईल, हा प्रश्न ऋषिकेशला पडलेला असतो. ऋषिकेश खूप टेन्शनमध्ये असतो. त्यामुळे तिथे जानकी पाणी घेऊन येते आणि सतत ऋषिकेश तुम्ही आधी थोडंसं पाणी पिऊन घ्या असं म्हणत असते. तेव्हा मात्र ऋषिकेश तिच्या हातातनं पाण्याचा ग्लास तर घेतो, परंतु टेन्शनमुळे मात्र त्याच्याकडनं पाणीही पिलं जात नाही आणि तो ग्लास तिथेच आपटतो. आणि त्यावर तो म्हणतो की इतकं मोठं नुकसान होणार आहे ना त्याची तुला कल्पनाही नाही, तुला माहीत नाही, मला ज्या गोष्टीची भीती होते ना तेच खरं घडणार आहे, तू बघ. आणि एवढा मोठा निर्णय घेऊन हा सारंग फिरतोय तरी कुठं, कुठं आहे हा सारंग, मला बघू दे, असं म्हणून मात्र आता ऋषिकेश चिडून रूमच्या बाहेर पडतो आणि ऋषिकेश खूपच संतापलेला असतो. त्यामुळे जानकीसुद्धा घरी त्याच्या मागे पळतच सुटते आणि ऋषिकेश थांबा म्हणून आवाज देते, परंतु ऋषिकेश आता खूप संतापलेला असतो. सारंग बाहेरनं हातामध्ये पिशव्या घेऊन घरात येतो, तेवढ्यातच ऋषिकेश त्याच्या नावाने ओरडत ओरडत जातो. त्याचा आवाज इतका असतो की तिथे ऐश्वर्या आणि आजी पण पोहोचतात. तेव्हा आता ऋषिकेश सारंगला खूप बोलतो की तुला माहिती आहे का तू काय करून ठेवलं आहे. तर तेव्हा आता सारंग काही बोलत नाही. इकडे मात्र ऋषिकेश खूप संतापलेला असतो. एक तर तू ती लिस्ट माझ्या परवानगीशिवाय पुढे दिली आणि दिली तर दिली, त्यावर सयाजी काकांचं नाव ॲड केलं, तुला कोणी सांगितलं होतं हा शहाणपणा करायला? ज्या गोष्टीतलं आपल्याला नॉलेज नाही ना ती गोष्ट करायची नाही, असं मात्र आता ऋषिकेश खूप सुनवतो. इकडे मात्र सारंग विचारतो, पण दादा मला सांगतेस तरी का की चूक काय आहे माझी? तेव्हा ऋषिकेश अजून चिडतो आणि तो म्हणतो, चूक काय आहे तुझी? तू एवढी मोठी चूक केली आहे. त्या सयाजी काकांनी एवढे सगळे भाव वाढून ठेवले आहे की आता शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. अरे शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी मी इतकी वर्ष मेहनत करत आलो आणि तुझ्यामुळं या सगळ्या गोष्टीवर आता पाणी फिरलं आहे. तेवढ्यातच आता पुढे ऋषिकेश म्हणतो, मला माहिती आहे हे काम तुझं नाहीये, तुझ्या डोक्यात कोणीतरी भरवलं आहे. या ऐश्वर्यानेच तुला सांगितलं ना की सयाजी काकांचं नाव पुढे कर. आणि तेवढ्यात ऐश्वर्या पुढे होते आणि ती म्हणते, तुम्ही एवढं का म्हणता आहे, एवढं काय केलं आहे त्यांनी? तर लगेच आता ऋषिकेश पहिल्यांदा ऐश्वर्यावरच चिडतो. तो म्हणतो, तू शांत राहा. आणि आता ते बघून सारंगला काही फारसं आवडत नाही. इकडे ऋषिकेश म्हणतो, हिच्याच सांगण्यावरनं तू सगळं काही केलं आहे, मला माहिती आहे. हिनेच तिच्या वडिलांचं नाव त्या फाईलमध्ये टाकलं आहे हे सुद्धा मला माहिती आहे. तुला काही स्वतःचं समजत नाही का? तू हिचं ऐकतो आणि निर्णय घेतो, असं म्हणून आता सारंग खूप ओरडू लागतो. एवढे मोठे निर्णय घ्यायला तुला अक्कल तरी आहे का? तुला समजतं आहे का तू काय केलं आहे? एवढं म्हणून आता मात्र ऋषिकेश सारंगला खूप बोलतो. त्यावर तो म्हणतो, तुला कोणी दिला हा अधिकार? आणि तेवढ्यात तिथं सुमित्राचा आवाज येतो. सुमित्रा आलेली असते आणि ती म्हणते, मी दिला हा अधिकार.
तेवढ्यात आता ऋषिकेश तिला सांगू लागतो, आई तुला माहिती नाही याने काय केलं आहे. तेव्हा पहिली गोष्ट काही ऐकून न घेता सुमित्रा म्हणते, सगळ्यात आधी आवाज खाली घ्यायचा. त्यानंतर आता हे बोलणं ऐकून ऋषिकेशला थोडं विचित्र वाटतं, तरी पण पुढे जानकी जाते आणि ती म्हणते, आई गैरसमज करून घेऊ नका, सारंग भाऊजींनी चूक केली. लगेच मध्ये सुमित्रा तिचं बोलणं अर्धवट ठेवते आणि म्हणते, चूक केली? कसली चूक केली? आणि केली तर केली, तुझा नवरा इथनं घरातनं बाहेर पडला, फोन घेत नव्हता, ऑफिसचं महत्त्वाची मीटिंग होती, समितीमधनं फोन येत होते, मग त्यांनी करायला काय पाहिजे होता? आणि तो तर बिचारा जात पण नव्हता, मी आणि ऐश्वर्या त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं म्हणून तो गेला. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला दोघांनाच सगळं कळतं का? हे घर माझं आहे आणि या घरामध्ये काय चालणार काय नाही हे मी ठरवणार, ते तुम्ही मला सांगायचं नाही. असं म्हणून आता सुमित्रा जानकी आणि ऋषिकेशला खूप ओरडते. त्यानंतर मात्र सुमित्रा म्हणते की तुम्हाला कळतं सगळं असं तुम्हाला वाटतं की, आणि यांनी हा निर्णय पहिल्यांदा घेतला तर ऋषिकेश तुला झोंबलं का रे, असं म्हणून ती ऋषिकेशला ओरडते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अगं आई तू हे काय म्हणते आहे, तुला माहीत नाही शेतकऱ्यांचं किती मोठं नुकसान होणार आहे. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते, नुकसानच होणार आहे ना, ते मी भरून देईल. आता हे ऐकल्यावर मात्र ऐश्वर्याई हसून तोंडाला हात लावते. पुढे मात्र सुमित्रा म्हणते, जे काही नुकसान होईल ना ते मी स्वतः भरून देईल, पण यापुढे जर माझ्या मुलाच्या अंगावर असा आवाज चढवला ना तर लक्षात ठेव, असं म्हणून ती सारंगला तिथून घेऊन जाते. आणि हे ऐकून आता ऋषिकेश आणि जानकी मात्र स्तब्ध उभे राहतात. त्यानंतर आता ऐश्वर्या आणि आजीला काही हसू आवरत नाही आणि ते हसता हसता तिथनं निघून जातात. इकडे मात्र ऋषिकेश आता खूप टेन्शनमध्ये असतो, कारण त्यांना फक्त शेतकऱ्यांचं भविष्य दिसत असतं. त्यामुळे तो म्हणतो, जानकी मी समिती बाजारात जाऊन आलो, मला आता खूप टेन्शन आलं आहे, तिकडे काय गोंधळ चालला असेल काही कळत नाही. असं म्हणून तो जानकीचं काही ना ऐकून घेता तिथनं पळतच सुटतो आणि जातो. इकडे मात्र आता दुखावलेला सारंग एकटा रूममध्ये बसलेला असतो. त्याचा फायदा घ्यायला ऐश्वर्या तिथे हजरच असते. लगेच रूममध्ये येते आणि म्हणते, असं भारी प्याद तयार केलं आहे ना मी, आता बघू आता कोण अडवतो मला, याचा मला चांगला उपयोग झाला आहे आणि आता हा काय काय करू शकतो ना हे कळणारच नाही ह्यांना. इकडे मात्र लगेच पुढे येऊन सारंगच्या गालाला हात लावते. तेवढाच सारंग घाबरतो आणि म्हणतो, दादा मी काही नाही केलं, असं म्हणून तो घाबरणार. आणि त्या गोष्टीचा आता लगेच ऐश्वर्या फायदा उचलते आणि म्हणते, काय तुम्ही किती घाबरता आहे आणि हे शोभतं का त्यांना तुम्हाला एवढं बोलायला, तुम्ही काय लहान आहात का, तुम्ही काही कुठले निर्णय घेऊ शकत नाही का, आणि उद्या आपल्याला मुलं होतील असं म्हटल्यावर आता सारंग खूपच इमोशनल होतो आणि ती पुन्हा म्हणते, होतील ना मुलं, मग तेव्हा तो हसून होकार देतो. पुढे ती म्हणते, मग त्या मुलांसमोर तुम्ही काय आदर्श ठेवणार, असंच त्यांच्यासमोर ऋषिकेश दादा तुम्हाला ओरडणार आणि तुम्ही बोलणे खाणार का? असा आदर्श ठेवणार का आपल्या मुलांसमोर? नाही सारंग, आता तुम्हाला बदलायला हवं, स्ट्रॉंग व्हायला हवं, तुम्ही स्वतः निर्णय घेऊ शकता, त्यांचं ऐकायची गरज नाही, असं मात्र ती त्याला म्हणते आणि प्रेमाने त्याच्या जवळजवळ जाते आणि सारंग मात्र तिच्या बोलण्याला फसत असतो. त्यानंतर ती रडण्याचं नाटक करते तेव्हा सारंग म्हणतो, प्लीज तुम्ही रडू नका, ते मला सहन होत नाही. तर ऐश्वर्या म्हणते, हो ना, तुम्हाला सहन होत नाही ना, मग मला वचन द्या, इथून पुढे तुम्ही आता नवीन सारंग तयार होणार, असं म्हणून आता इकडे सारंग डोळे पुसतो आणि सारंग ऐश्वर्याच्या हातामध्ये हात ठेवून वचन देतो. तेवढ्यात मात्र तिथे जानकी येते आणि जानकी हा सगळा प्रकार बघते. त्यानंतर आता ती पुन्हा सारंगच्या गालाला हात लावते आणि प्रेमाने त्याच्या जवळ जाते. हे मात्र जानकीला बघवत नाही आणि ती नजर फिरवते. त्यानंतर ऐश्वर्याचं लक्ष तिच्याकडे जातं. ती म्हणते, आता काय हवं आहे तुम्हाला वहिनी? तेव्हा जानकी तिला काही उत्तर न देता सारंगला म्हणते, सारंग भाऊजी मला तुमच्याशी बोलायचं आहे, असं म्हणून आता सारंग सुद्धा तिच्यासोबत बाहेर जातो. इकडे मात्र ते दोघं जण हॉलमध्ये बोलायला निघून जातात आणि दुसरीकडे ऋषिकेश मात्र पळत पळत समिती बाजारामध्ये आलेला असतो. सगळे शेतकरी खूपच टेन्शनमध्ये असतात. तिथे आता सयाजी काका वाटेल ते भाव लावतात आणि ऋषिकेशचा मॅनेजर पण तिथे बसलेला असतो. तोही उठून उभा राहतो की सर आले, आता काहीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तेव्हा मात्र ऋषिकेश सांगतो, तुम्हाला कोणी हे भाव करायला लावले होते? तर तेव्हा तो म्हणतो, अरे उलट चांगलं आहे की डबल भाव त्यांना भेटतील, तुला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, त्यांचा माल कोणीही विकत घेणार नाही, मग तो माल सडून राहणार आणि मग त्या मालाची किंमत काय झिरो राहणार. पण मी ऋषिकेश रणदिवे असं शेतकऱ्यांसोबत होऊ देणार नाही, असं म्हणून तो आता सयाजीरावाला तिथे धमकी देऊन निघून जातो. त्यानंतर आता शेतकरी त्याच्याकडे बघतच राहतात आणि मॅनेजरसुद्धा ऋषिकेश सर थांबा असा आवाज देतो, परंतु ऋषिकेश थांबत नाही. इकडे मात्र ऋषिकेश निघून गेल्यावर सयाजी मोठमोठ्याने हसू लागतो. दुसरीकडे हॉलमध्ये जानकी आणि सारंग एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा आता जानकी पहिल्यांदा, तुम्ही खूप हर्ट झाला आहात, दुखावला आहात, त्याच्याबद्दल मी ऋषिकेशच्या वतीने तुमची माफी मागते. मला माहिती आहे, पण आजच्या आधी कधी ते तुम्हाला असे ओरडले आहे का? पण तुम्ही का असं केलं किंवा यामागचं काय कारण आहे ते पण तुम्ही समजून घ्यायला हवं ना, असं म्हणून ती सारंग भाऊजी म्हणून त्याला हात लावायला जाते. तेवढ्यात आता सारंग जानकीचा हात झटकून टाकतो. त्यामुळे आता जानकीच्या लक्षात येतं की ऐश्वर्याने याचे पूर्णपणे कान भरलेले आहे. त्यानंतर ती पुन्हा समजून सांगायला लागते, परंतु ऐकून घ्या माझं असं म्हणते. तेव्हा मात्र सारंग म्हणतो, ऐकायचं कशाला, एक काम कर ना वहिनी, तू मला सांगू विचारू नको, तू डायरेक्ट मला ऑर्डर सोड. आजपर्यंत तुम्ही दोघांनी हेच केलं, सारंग हे कर, सारंग ते करू नको का? माझं मला काही मत नाही का? मी काही बोलत नाही म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की माझं मला मत नाही, असं म्हणून तो आता जानकीला खूप बोलू लागतो. इकडे मात्र जानकी पुन्हा पुन्हा त्याला सांगते की तुम्ही हे कोणाच्या सांगण्याने केलं आहे? तेव्हा सारंग ऐश्वर्याचं नाव पुढे घेत नाही. हे मी सगळं स्वतःच केलं आहे आणि सयाजी काका जे करता आहे ते योग्यच आहे असं तो जानकीला सुनावतो आणि खूप बोलू लागतो. तेव्हा मात्र आता जानकीच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येतं आणि ती म्हणते, ठीक आहे, हरकत नाही, मी तुम्हाला दुखवलं त्याबद्दल मला माफ करा, पण या सारंगांना मी ओळखत नाही आणि तुम्ही आजपर्यंत माझ्याशी अशा भाषेत कधीच बोलले नाही असं मात्र जानकी त्याला म्हणते. इकडे मात्र सारंगला तिच्या बोलण्याचा काही फरक पडत नाही आणि जानकी डोळे पुसते आणि सारंग तिथून निघून जातो. दुसरीकडे एक छोटा हंडा मात्र आता गडगडत जानकीच्या पायाशी येतो, त्यामुळे ती मागे वळून बघते तर तिथे ऐश्वर्या असते आणि ऐश्वर्या म्हणते, काय ग, याच्यासारखंच तुझं घर अगदी कोलमडलं आहे आता आणि बघ आता हा नवीन सारंग तुला कसा वाटतो ते. हे ऐकून आता जानकीला मात्र ऐश्वर्याचा प्रचंड राग येत असतो. मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की आता ऋषिकेश जानकीला सांगत असतो, कसं हे सगळं सॉल्व्ह होणार आहे मला माहीत नाही, पण या सगळ्याची भरपाई आपल्यालाच करावं लागणार आहे, हे सगळं आपल्यालाच निस्तारावं लागणार आहे असं तो बोलत असतो. दुसरीकडे ऐश्वर्या तिच्या वडिलांना फोन करून सांगते, त्या ऋषिकेशला पूर्ण उठवूनच टाका तुम्ही आयुष्यातनं, सगळं काही त्याचं संपवून टाका असं मात्र ती खूप चिडून बोलते. इकडे मात्र तिचे वडील म्हणतात की त्या ऋषिकेशची अवस्था या अडकित्यातल्या सुपारीसारखी झालेली आहे, मध्येच तो अडकलेला आहे आणि तू बघ मी आता त्याची काय अवस्था करतो असं म्हणून तोही जोरजोरात हसू लागतो. दुसरीकडे मात्र घराच्या बाहेर मोर्चा आलेला असतो आणि ऋषिकेशच्या नावाने सगळे हाय हाय म्हणून ओरडत असतात, कारण आता सयाजीरावांनी अजून दुसरा डाव टाकलेला असतो. त्यामुळे आता सगळं प्रकरण ऋषिकेशच्या अंगावर आलेलं असतं आणि सगळे माणसं त्याच्या तोंडाला काळं फासायला येणार. तेवढ्यात जानकी पुढे येते आणि ती म्हणते की थांबा, मी असं होऊ देणार नाही. तर तेव्हा शेतकरी म्हणतात, मग आमचं नुकसान कोण भरून देणार? तर तेव्हा ती म्हणते, तुमचं नुकसान ही जानकी ऋषिकेश रणदिवे भरून देणार, तिच्या शब्दावर विश्वास ठेवा. तेव्हा मात्र ते म्हणतात, आम्ही कोणाच्याही शब्दावर विश्वास ठेवणार नाही. आता मात्र तिच्याकडे पर्याय नसतो आणि ती तिचं सगळं स्त्रीधन काढून देते आणि शेतकऱ्यांच्या हवाली करते की हे घ्या आणि तुमची नुकसान भरपाई करा. तर आता नुकसान भरपाई करताना मात्र ऋषिकेशला खूप वाईट वाटतं आणि तो म्हणतो, जानकी तू हे काय करते आहे? तेव्हा जानकी म्हणते, मला तुमच्या मान सन्मानापुढे ह्याची किंमत काही नाही, सगळ्यात जास्त मला तुमचा मान सन्मान महत्त्वाचा आहे, त्यामुळे स्त्रीधनाची किंमत तुमच्या मान सन्मानापुढे कमी आहे असं म्हणून ती ऋषिकेशला थांबवते आणि सगळं स्त्रीधन शेतकऱ्यांच्या हवाली करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.